हॅलो, श्री स्वामी समर्थ. कसे आहे तुम्ही सगळे? मस्त आहेत ना? मस्तच राहत. तर चला, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो गुरुवारचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ बघून तुमच्या लक्षात आला असेल की हा गुरुवारचा व्हिडिओ आहे, कारण गुरुवार असल्यामुळे ना मी पिवळी साडी घातली होती. आणि ज्या दिवशी मला म्हणजे स्पेशल काहीतरी करायचं असतं ना देवाच्या बाबतीत, तर त्यावेळेस मी नवीन साडी वगैरे घालते आणि ज्या देवाचा कलर आहे तर तो त्या देवाचा तोच आवडीचा कलर घालते. स्वामींना तसा पण पिवळा कलर खूप आवडतो, हे तर आपल्याला सगळ्याला माहितीच आहे. त्यामुळे आणि तसे पण ही साडी जी आहे ना, जशी घेतली ना तशी मला एकदा पण नाही घालण्यात आली, फक्त एकदा घातली होती, कारण त्याच्यावरचं जे ब्लाऊज आहे ते शिवणीला शिवलं होतं. त्यामुळे आता मला काही ती येत नाही, म्हणून मी ही साडी घालायचं सोडून दिली होती. पण त्या दिवशी म्हणलं चला ट्राय तरी करू, ह्या वेल्वेटचं जे ब्लाऊज आहे अंगावरचं तर त्याच्यावरती साडी ट्राय करू, बघू कशी वाटते. तर छान वाटत होती, असं वेगळं असं काही वाटत नव्हतं, कारण साडीचे जे काठ आहेत तर त्या काठाला ती साडी सूट होत होती, त्यामुळे मग घातली होती, छान वाटत होती. सकाळी एक देवपूजा होस तर फक्त ठेवली, लगेच साडी चेंज केली मी. तर इथं सकाळी सकाळी छान अशी दिवसाची सुरुवात झाली होती, कारण ज्या दिवशी मी म्हणजे शॅम्पूनं छान असं डोकं धुईल, नवी साडी घालेल तर आणि माझ्या आवडीचा वार असेल तर स्वामींचा म्हणा, येडेश्वरी देवीचा म्हणा, पौर्णिमा म्हणा, तर त्या दिवशी ना माझ्यासाठी दुप्पट एनर्जी येते असं म्हणलं तरी चालतं, कारण माझ्यात एनर्जी येते दुप्पट, कारण ते जे वार आहेत ते माझ्या खूप जवळचे असल्याने आहेत. आणि स्वामी महाराज, येडेश्वरी देवी आणि महादेव ह्या तीन देवाची ना मी कंटिन्यू काहीतर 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 माझ्याकडून सेवा चालूच असते. एखाद्या वेळेस जर आता सध्या माझ्या मागे शिलाईचा खूप लोड आहे, मग त्या टायमाला मला देवाकडं असं लक्ष देणं होत नाही आवर्जून. मग त्या टायमाला मला वाटतं की मी सेवा खूप कमी करते, माझ्या राहून चालले, माझ्याकडे काय होत नाही आहे काहीच माझ्यानं, असं वाटतं. त्यामुळे मी आता फक्त एक नेम ठेवला आहे की रोज महादेवाच्या मंदिरात तरी जायचं. महादेवाच्या मंदिरात गेलं ना, आल्याच्यानंतर इतकं छान प्रसन्न असं वाटतं ना, खूप छान वाटतं. तर तो एक नेम ठेवला आहे. आणि आता स्वामींची सेवा माझ्याकडून बरेच दिवस झालं कमी होत होती, त्यामुळे मग आजच्या दिवशी मला स्वामींचा संकल्प करायचा होता. जास्त काही नाही, 5 दिवसाचा फक्त संकल्प करायचा होता. स्वामींचा तारक मंत्राचा जी सेवा आहे तर ती चालू ठेवायची होती मला. तर माझ्या मनात कुठंतरी वाटलं की मी घोकते की स्वामींची सेवा माझ्याकडून घडत नाही आहे, घडत नाही आहे. म्हणूनच आजच्या दिवशी देवानं कोणाला तरी माझ्या घरी पाठवले की माझ्यासाठी तुम्ही सेवा चालू ठेवा. मग मला पण कुठंतरी वाटलं की स्वामींची पण हीच इच्छा होती, म्हणून तर स्वामींना त्या ताईला माझ्या घरी पाठवलं होतं. त्यामुळे मी आज नवी साडी वगैरे नेसली होती. छान असं सकाळी चहा वगैरे केला, छान असे गॅसची पूजा केली, गॅस वगैरे पुसून घेतला.
रोज काय गॅसची पूजा मी करत नाही, पण गॅस फक्त पुसून ठेवते. संध्याकाळी जरी गॅस पुसून ठेवलेला असला तर सकाळी थोडं कमी पाणी टाकून आपल्याला पुसून घ्यावंच लागतं. नाहीतर ना असं म्हणतात की निगेटिव्हिटी जे बी काय आहे तर संध्याकाळी येऊन आपल्या घरामध्ये बसते, म्हणजे चौकट घरामध्ये फिरून जाते असं म्हणतात.
कोठे सेंदुराची कोठे.
त्यामुळे मग गॅस वगैरे पुसून घ्यावा लागतो थोडासा पाणी टाकून. तर छान अशी देवपूजा पण माझी छान झाली होती. आणि पिवळे जे फुलं आहेत इतके मला प्रचंड ही फुलं आवडतात ना. गेल्या वर्षी मी झाड लावलं होतं, पण ह्या वर्षी मी पुण्याला गेल्यामुळं शिवानीनं झाड काही लावलं नाही, आणून दिलं होतं तरी. त्यामुळे शेजारच्या सुरेखाताई म्हणून आहेत, तर त्या मला कंटिन्यू रोज फुलं आणून देतात. त्यामुळे मला ते पिवळे फुलं इतके आवडतात ना, सगळ्या फुलांपेक्षा मला ना पिवळे फुलं जास्त आवडतात. बाकी जास्त कोणते फुलं आवडत नाहीत, पण मला पिवळे फुलं खूप म्हणजे खूप आवडतात. माहीत नाही कशापायी आवडतात. तर छान अशी देवपूजा झाली, संकल्प करून घेतला, रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि आता इथं मंचुरियन करायला चालू आहे, कारण खूप दिवस झालं ना पत्ताकोबी आणून ठेवली होती मंचुरियन करायचं करायचं म्हणून, पण रागिनी पण येऊन 4-5 दिवस राहून गेली तरी ते मंचुरियन काय करणं झालं नाही. नंतर मग मी आणि समूह आम्ही दोघेच होतो, तर त्यामुळे मग आमच्या दोघीपुरतंच तिथं मंचुरियन करायला चालू होतं. छान असं पत्ताकोबी होती ते खिसून घेतली, त्या थोडासा मैदा आणि थोडंसं तांदळाचं पीठ, कारण जेवढं त्याला लागणार आहे तर तेवढंच टाकलं, त्याला जास्त पण नाही टाकून जमत. तर इथं तेल ठेवलं होतं गरम करण्यासाठी, म्हणजेच आपले मंचुरियन आहे ते तळून घेण्यासाठी. पण तिथला व्हिडिओ स्किप झाला, व्हिडिओ काही घेण्यात नाही आला तिथला. कामाचा याप होता का माझ्याकडे कोणीतरी कस्टमर ब्लाऊज टाकायला आला असेल, काहीतरी प्रॉब्लेम झाला असेल, तेव्हाच मी तिथला व्हिडिओ घेतला नव्हता. तर असं मंचुरियन वगैरे माझं सगळं झालं होतं, स्वयंपाक वगैरे दुपारचा झाला होता. आणि आता पण त्यांचं काम झालं होतं सगळं, कारण आता दीपावली पण संपली होती, तुळशीचं लग्न पण झालं होतं. तुळशीच्या लग्नासाठी दिवे तसेच वरी ठेवून दिले होते. आता लग्न वगैरे झालं, म्हणलं चला ज्या त्या जागेवर जी ती वस्तू जिथल्या तिथे ठेवली ना तर मग मन समाधान होतं आपलं. निघून गेलं. मग आता ह्याच्यापासून आपण मी आता हे काहीतरी उपयोगाला आणू पैसे. हे पावडरचे डबे तेवढा राडा पडलाय, आता हे कसं भरायचा. तेलाच्या बाटल्या, औषधाच्या बाटल्या, अजून मस्त काहीतरी बारक्या डब्या बिब्या काय. अजून असली टूप कुठे गेली अजून टूप होती. साडी वगैरे चेंज केली. संध्याकाळचा टाईम झाला होता, कारण दिवसभर नव्या साड्या अंगावर ठेवून काम करणं शक्य नाही होत. सकाळी फक्त स्वामींची आज पूजा वगैरे करायची होती, स्वामींचा अभिषेक करायचा होता, त्यामुळे मग पिवळी साडी घातली होती. कारण ज्या त्या वारी जे ते साडीचा कलर घातला ना तर एकदम मन असं प्रसन्न होतं आपलं आपलं. त्यामुळे मग मी ज्या त्या वारी जे ते साडी घालते थोड्या वेळासाठी, कधीतरी घालते, सारखं पण नाही, कधीतरी. पण आज मूड होता माझा. कसं भरलं आहे आता मी,
गोष्टी दोनदा विचारायला लागतात वाटतं. ए,
हे बघा छान भरलंय सगळं, छोटं मोठं सामान सगळं किती छान बसलंय ना,
मी इतकंच विचारतोय की शीतला सोबत लग्न करण्याचा हा जो निर्णय तू घेतलाय तो बरोबर आहे का?
छान बसलंय.
प्रेम आहे तुझ्यावर.
आता राहिलेलं किरकोळ एवढं सामान असते ना, किती नीट ठेवायचं म्हणलं तरी काही ना काही कमीच पडतंय किती पण घरामध्ये.
मग कशासाठी करतोयस तू हे लग्न? तू तर डॉक्टर गोपाळ गोल्ड मेडलिस्ट.
तर आता चला, आता हे ठेवलंय असं.
अरे.
समाधान मन राहतं. त्यामुळे मग दिवे वगैरे छान असे गरम पाण्यामध्ये भिजवायला ठेवले होते निरम्याचं पाणी टाकून, आणि ते दिवे स्वच्छ करून ज्या त्या जागेवर ठेवून दिले. आणि इथं संध्याकाळी जो राडा होता, किती बी नाही म्हणलं तर आपण जिथल्या तिथं जरी ठेवायचं म्हणलं ना, काहीतर काहीतर काहीतरी इतका राडा निघतो ना. छोट्या छोट्या तेलाच्या बाटल्या, ह्याच्या बाटल्या, त्याच्या बाटल्या, नेल पॉलिशच्या बाटल्या, काही एक नसते घरामध्ये. छोट्या मोठ्या वस्तू खूप साऱ्या इकडे तिकडे तिकडे इकडे पसरलेल्या असतात. मग शिवानी समोर ती विहीर बनवली होती, मागे तुम्हाला व्हिडिओमध्ये बऱ्याच दाखवलं होतं, एकदा शॉर्ट व्हिडिओ पण त्याच्यावर बनवला होता मी. तर ते त्याचं जे वरचं आहे ना, तर ते म्हणजे रागिणीची बारकी जी पोरगी आली होती, तर तिने ना पिहूने ते वरचं काढून टाकलं. त्यामुळे म्हणलं चला टाकून देण्यापेक्षा ह्याचा काहीतरी वापर करू. त्यामुळे मग छोट्या छोट्या ज्या वस्तू आहेत तर सगळ्या त्याच्यामध्ये भरल्या, म्हणजे त्या विहिरीमध्ये भरल्या. आणि छान असं डेकोरेट पण झालं, दिसायला पण भारी वाटत होतं. आणि नंतर हे जे गळ्यातले जे कलेक्शन आहे, तर म्हणलं चला तेच तुमच्यासोबत दाखवू, कारण ते राडा करताना हे समोर आलं होतं. म्हणलं चला घेऊ तुमच्यासोबत थोडंसं शेअर करू. म्हणजे पहिलं तर मी असलं काही वापरत नव्हते माझ्या आयुष्यात. म्हणजे ना एक काळ असा होता ना की माझ्या अंगावर फुटका मनीसुद्धा नव्हता. तेव्हा मला नाईलाज नकली नकली घालावं लागायचं. मग नकली नको नको वाटायचं. नकली गळ्यातलं घालायचं म्हणलं ना मला इतका कमीपणा वाटायचं ना की वाटायचं नकली घालून बाहेर कसं जायचं असं वाटायचं. कारण तेव्हा सोनं नव्हतं, त्याच्यामुळं नकली जे ची किंमत कळत नव्हती. आणि आत्ता देवाच्या दयानं सगळं सोनं आहे, पण आता त्या सोन्याला हात लावू वाटत नाही. आता नकलीच जास्त जवळचं वाटतंय, ते छान वाटतंय. तर तेच कलेक्शन म्हणलं तुमच्यासोबत दाखवू. तर खूप सारे गळ्यातले आणलेले होते. बघा हे एवढं गाडगं भरायचे चिल्लर पैशानं. समूला 1 रुपया, 2 रुपये, 10 रुपये, 5 रुपये दिले ना तर ते ह्या गाडग्यामध्ये टाकते. पहिलं कसा उतरंड्या होत्या, त्या उतरंड्यामध्ये पैसे गोळा करत होते. आमचं काकू तर काय करायच्या, उतरंडी ठेवायच्या, त्यात त्या पैसे पैसे <laughs> राहायचे, त्यामध्ये पैसे राहायचे त्यांचे. तर आता सब ह्याच्यामध्ये गोळा करते. छान घरच्या घरी सजवलं होतं हे गाडगे. बघा किती मस्त वाटायला लागले. विकतसुद्धा असं गाडगं घे भेटायचं नाही, एवढं छान वाटायला लागलं. घरच्या घरी कलर दिला आहे शिवानीनं. तर तेच आता पैशासाठी उपयोगाला आले. तर आता ह्याच्यात पैसे भरायचे आणि मग उतरंडी भरायची असं म्हणतात पहिले लोक की उतरंडी घरात असलेली चांगली असते. मग आता काही कोणाच्या घरात उतरंडी बघायला भेटत नाही, पण हीच आमची उतरंडी, <laughs> पैसे गोळा करायचे. तर असं चला छोटंसं टाकायचे पैसे. एवढे झाले दादा, अजून भरलं पण नाही बरंच. तर चला आता व्हिडिओचा एंड करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुम्ही सगळ्यांनी व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार आहेत. तर आता व्हिडिओचा एंड करते. बाय.